नमस्कार मंडळी, मुंबईतून मोठी बातमी. नारायण राणे यांच्या संदर्भात आणि नितेश राणे यांच्या संदर्भात सगळ्यात मोठी अपडेट. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून झालेला पराभव जिव्हारी, नारायण राणेंना पक्षाकडून देखील सगळ्यात मोठा धक्का. नितेश राणे यांना देखील रवींद्र चव्हाण यांच्याकडून मोठी ताकीद. सविस्तर अपडेट बघूया. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून पराभव स्वीकारल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंनी अखेर राणेंना सगळ्यात मोठा धक्का दिल्याची मोठी बातमी समोर येत आहे. नेमकी काय आहे? उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा कोकणातला राणेंच्या गावात झालेला पहिला मोठा विजय आणि यामुळे नारायण राणेंची झालेली पंचायत, नितेश राणेंना दिलेला सर्वात मोठा धक्का हा महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड म्हणावी लागेल. भारतीय जनता पार्टी सध्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नगरपालिका क्षेत्रामध्ये लीडवरती असल्याचं आपण पाहिलं. उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये नगरसेवकांच्या बाबतीमध्ये 3 नंबरला महाराष्ट्रात असल्याचं आपण पाहिलंय. 1 नंबरला भारतीय जनता पार्टी, 2 नंबरला एकनाथ शिंदेची शिवसेना आणि 3 नंबरला उद्धव ठाकरेंची शिवसेना असल्याचं आपण पाहिलंय. उद्धव ठाकरेंचे जवळजवळ 450च्या वरती नगरसेवक महाराष्ट्र राज्याच्या वेगवेगळ्या भागातून निवडून आल्याचं आपण पाहिलंय. त्यानंतर मात्र मित्रांनो, कोकणातून जो निकाल हाती आला तो निकाल म्हणजे भाजपला आत्मचिंतन करायला लावणारा, नारायण राणेंच्या आणि नितेश राणेंना सगळ्यात मोठं धक्का देणारा हा निकाल पाहायला मिळाला. उद्धव ठाकरेंनी देखील आपली ताकद या पाठीमागे लावल्याचं सध्या निदर्शनास येऊ लागलं आहे. नितेश राणे, नारायण राणे यांना पक्षातून ताकीद दिली असून या निवडणुकीमध्ये झालेला पराभव पक्षाच्या देखील जिव्हारी लागल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने देखील या पराभवाला नारायण राणेंना आणि नितेश राणेंना जबाबदार असून हा पराभव राणेंचा असल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते असणारे संदेश पारकर आणि नारायण राणे यांचं वितुष्ट आपण गेल्या कित्येक निवडणुकामध्ये पाहत असतो. उद्धव ठाकरे यांचे नेते असणारे संदेश पारकर विरोधात नारायण राणे अशी लढाई झाली होती. यामध्ये नितेश राणे मंत्री असणारे आणि नारायण राणे या दोघांनी मिळून उद्धव ठाकरेंचे नेते असणारे संदेश पारकर यांच्या विरोधात पॅनल उभा करत महाराष्ट्रामध्ये इथे निवडणूक अटीतटीची केली होती. कणकवली हा राणेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्याच बालेकिल्ल्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी मात्र नारायण राणेंना धूळ चारल्याचं यावरून चित्र निर्माण झालंय. इथे मात्र निलेश राणे, शिंदेगटाचे निलेश राणे हे उद्धव ठाकरेंच्या नेत्यांकडून होते. शहर विकास आघाडी निर्माण झाली असून या भागातून त्यांनी पराभव करण्यासाठी नारायण राणेंना, नितेश राणेंना धूळ चारण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याचं ठरलं होतं आणि अखेर इथे विजय देखील झाल्याचं आपण पाहिलंय. त्यामुळे या बालेकिल्ल्यामध्ये नारायण राणेंना मोठा धक्का बसला असून उद्धव ठाकरेचे संदेश पारकर नगराध्यक्ष झाले आहेत. सर्वचे सर्व नगरसेवक नगराध्यक्ष आल्यामुळे नितेश राणे, नारायण राणे यांना मात्र हा जबर धक्का बसल्याचं बोललं जात आहे. भारतीय जनता पार्टीच्या देखील हा पराभव जिव्हारी लागल्यामुळे महाराष्ट्रात मंत्री, खासदार, आमदार सगळी पदं एकाच घरात असताना असा साध्या नगरपालिका निवडणुकामध्ये आपला पराभव कसा होतो याची विवंचना सध्या आत्मचिंतन केलं जात आहे. परंतु हा पराभव उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाचा क्षण होता, आनंदाची बाब होती. आगामी काळात कोकणामध्ये अशाच प्रकारचं शिवसेनेचं मशाल ऑपरेशन चालूच राहील असं उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये नारायण राणे आणि नितेश राणेंना भाजपातून कमी लेखलं जाईल अशी देखील शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी हा नवीन प्लॅन आखत हा विजय संपादित केला आहे. या विजयामुळे ठाकरेंची कोकणातील ताकद पुन्हा वाढेल, नक्कीच वाढेल का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.